नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण लेखा आणि कोशागार गट क या भरतीसाठी हमखास येणारे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, असेच प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, IBPS आणि TCS पॅटर्ननुसार आजच्या या सेशनमध्ये आपल्याला शिकायचं आहे. अचूक उत्तर आणि स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. ठीक आहे, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, सरकारी लेखा या संदर्भात ऑब्जेक्ट हेड म्हणजे काय? ऑप्शन ए आहे व्यवहारांचा कालावधी, ऑप्शन बी खर्चाचा उद्देश, ऑप्शन सी खात्याचे नाव आणि ऑप्शन डी प्राप्तीचे प्रमाण. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे तर पर्याय बी खर्चाचा उद्देश. लक्षात ठेवायचा आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. आता बघा, खर्चाचा उद्देश म्हणजे काय मित्रांनो, तर ऑब्जेक्ट हेड हे खर्च कशासाठी झाला आहे हे दर्शवते, जसे की पगार, भत्ता, कार्यालयीन खर्च इत्यादी या ठिकाणी ते दर्शवत असते. यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा काय दिलेला आहे? पावती पुस्तिका कोणासाठी वापरली जाते? ऑप्शन ए आहे खर्च नोंदवण्यासाठी, ऑप्शन बी उत्पन्न मिळवण्याची नोंद करण्यासाठी, ऑप्शन सी कर्ज मजुरींसाठी, ऑप्शन डी ताळेबंद करण्यासाठी. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी उत्पन्न मिळवल्याच्या नोंद करण्यासाठी. काय आहे? पावती पुस्तिका वापरली जाते. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, पावती पुस्तिका ही व्यवहाराच्या प्राप्तीच्या अधिकृत नोंद यामध्ये असते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे या ठिकाणी, अस्थायी आगाऊ रक्कम दिल्यास ती कोणत्या खात्यात दाखवली जाते? ऑप्शन ए खर्च खाते, ऑप्शन बी कर्ज खाते, ऑप्शन सी आगाऊ रक्कम खाते आणि ऑप्शन डी उत्पन्न खाते. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी आगाऊ रक्कम खाते. लक्षात ठेवायचं आहे, यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग आता आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. ही रक्कम खर्चाच्या विरुद्ध समायोजित केली जाते, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, आहरण व वितरण अधिकारी कोणाला म्हणतात? ऑप्शन ए लेखापाल, ऑप्शन बी वरिष्ठ सहाय्यक, ऑप्शन सी DDO आणि ऑप्शन डी विभाग प्रमुख. महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी DDO. Okay, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, DDO हे खर्चासाठी बिले तयार करून कोशागाराकडे पाठवतो. म्हणजे DDOचं कार्य सांगितलेलं आहे, त्याचं काम सांगितलेलं आहे. काय आहे तर सरकारी खर्चासाठी बिले तयार करून ते कोशागाराकडे पाठवतो. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, ग्रांट नंबर काय दर्शवतो? ऑप्शन ए व्यवहाराचा दिनांक, ऑप्शन बी प्राप्तीचा स्रोत, ऑप्शन सी खर्च कोणत्या हेतूसाठी झाला दररोज अशाच प्रकारे, ऑप्शन डी वित्तीय वर्ष. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, खर्च कोणत्या हेतूसाठी झाला आणि दररोज अशाच प्रकारे. लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? खर्च कोणत्या हेतूसाठी झाला. मित्रांनो, यावरची आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करायचं आहे. बघा, ग्रँड नंबर खर्चाचे वर्गीकरण दर्शवतो, जसे की शिक्षण, आरोग्य आणि कृषी इत्यादी. लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती शिकायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून मित्रांनो ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. त्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन येणारच नाही. ठीक आहे. आणि मी विशेष म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट्स आणि सोबतच आपल्या व्हिडिओचे लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ओके, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. वेतनपत्रक यालाच आपण पे बिल तयार करण्याची जबाबदारी कोणाची असते? ऑप्शन ए जिल्हाधिकारी, ऑप्शन बी लेखापाल, ऑप्शन सी DDO आणि ऑप्शन डी कोषागार अधिकारी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी DDO. Okay, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, DDO म्हणजेच DDO वेतन भत्ते वगळता सर्व देयके तयार करतो. बघा, DDOचं काम काय आहे? फक्त वेतन आणि भत्ते वगळता सर्व देयके कार्य करतो. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये काय काय शिकायला मिळते आणि कशा पद्धतीने आपल्या चॅनल या ठिकाणी आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड कंटेंट प्रोव्हाइड करतो. बघा मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती तुम्ही दररोज नवनवीन व्हिडिओज पाहू शकता. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता स्पेशल IBPS आणि TCS पॅटर्ननुसार आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळते. ओके, आणि सोबतच मित्रांनो दररोज GK आणि GS वरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी घेत असतो मित्रांनो. ओके, आणि कम्युनिटीवरती आपण GK आणि GS वरचे प्रश्न दररोज त्या ठिकाणी टाकत असतो आणि तुम्ही त्यावरती प्रश्नाचे आन्सर करेक्ट देऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला सर्वांनी मिळून सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा काय दिलेला आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. सरकारी बँक खाते कशासाठी वापरले जाते? ऑप्शन ए खाजगी व्यवहारांसाठी, ऑप्शन बी शासकीय निधीच्या साठवणीसाठी, ऑप्शन सी कर चुकवण्यासाठी आणि ऑप्शन डी शेअर खरेदीसाठी.
मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी शासकीय निधीच्या साठवणीसाठी. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, सरकारी खाते हे सरकारचे उत्पन्न व खर्च यासाठी वापरले जाते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो फुल फॉर्मवरती लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. TA म्हणजे काय? याचा फुल फॉर्म काय असणार आहे? पर्याय ए ट्रान्सफर अकाउंट, पर्याय बी ट्रॅव्हलिंग अलाउन्स, पर्याय सी ट्रेझरी अकाउंट आणि पर्याय डी टॅक्स ॲडजस्टमेंट. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय बी ट्रॅव्हलिंग अलाउन्स. TAचा हा काय असणार आहे? फुल फॉर्म असणार आहे. ओके, आता TA म्हणजे काय? तर मित्रांनो बघा, TA म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रवासासाठी दिला जाणारा भत्ता असतो. लक्षात ठेवायचा आहे, TA सर्वांना माहिती असेल. त्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, बजेट हेड म्हणजे काय? काय विचारलंय? बजेट हेड म्हणजे काय? यासाठी ऑप्शन ए आहे लेखापालाचे नाव, ऑप्शन बी आहे ताळेबंदातील एक खाते, ऑप्शन सी आहे अंदाजपत्रकातील खर्च वर्गीकरण आणि पर्याय डी आहे बँक कोड. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी अंदाजपत्रकातील खर्चांचे वर्गीकरण. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, प्रत्येक शासकीय खर्च हा विशिष्ट बजेट हेड खाली दर्शवला जातो. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 10 नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे बघा, खालीलपैकी कोणती रक्कम राजस्व प्राप्ती म्हणून ओळखली जाते? यासाठी ऑप्शन ए आहे जमिनीची विक्री, ऑप्शन बी सरकारी शुल्क, ऑप्शन सी अनुदान आणि ऑप्शन डी आहे कर्ज. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी सरकारी शुल्क. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, कर, शुल्क, दंड हे राजस्व प्राप्ती प्रकारात मोडतात. महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाचा पॉईंट सुद्धा आहे मित्रांनो. बघा, राजस्व प्राप्तीत काय काय मोडतात? तर कर, शुल्क आणि दंड. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, प्रश्न क्रमांक 11वा आपल्याला काय दिलेला आहे बघा, कोशागार ताळेबंद मध्ये काय असते? पर्याय ए भांडवली खर्च, पर्याय बी सरकारी कर्मचाऱ्यांची यादी, पर्याय सी आहे मित्रांनो महिन्यातील सर्व प्राप्ती व खर्च, पर्याय डी आहे कर आकारणी अहवाल. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी महिन्यातील सर्व प्राप्ती व खर्च. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, कोशागार ताळेबंद हा आर्थिक व्यवहारांचा मासिक ताळा दर्शवतो. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा, 12 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, अस्थायी आगाऊ रक्कम परत न केल्यास काय करावे लागते? पर्याय ए माफ केली जाते, पर्याय बी ती खर्च समजली जाते, पर्याय सी आहे ते वेतनातून वसूल केली जाते, पर्याय डी आहे कर्जामध्ये समाविष्ट केली जाते. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी ती वेतनातून वसूल केली जाते. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, आता ती वेतनातून वसुली केली जाते म्हणजेच काय, जर आगाऊ रक्कम खर्च म्हणून सादर न केली गेली तर ती कर्मचाऱ्याच्या वेतनातून कपात केली जाते.
ओके, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 13 नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बिल नोंदणी क्रमांक कशासाठी वापरला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिला ए ऑप्शन आहे महसूल नोंद, बी ऑप्शन आहे खर्चाच्या बिलांची ओळख, सी आहे बँक व्यवहारासाठी आणि डी आहे कर आकारणीसाठी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, खर्चांच्या बिलांची ओळख. बिल नोंदणी म्हणजेच खर्चांच्या बिलांची ओळख. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, खर्चांच्या बिलांची ओळख म्हणजे काय? प्रत्येक शासकीय बिलाला नोंदणी क्रमांक दिला जातो. कशासाठी दिला जातो? प्रत्येक शासनाच्या बिलांच्या नोंदणी क्रमांक त्यासाठी दिला जातो. याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा, GPF कापणी कोठे दाखवली जाते? पर्याय ए आगाऊ रकमेत, पर्याय बी वेतन पत्रकात, पर्याय सी खर्चपत्रकात आणि पर्याय डी पावतीत. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी वेतन पत्रकात. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, प्रत्येक महिन्याच्या वेतनातून GPFची रक्कम कपात केली जाते, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे बघा, ऑब्जेक्ट कोड 01 सामान्य काय दर्शवतो? ऑप्शन ए कार्यालयीन खर्च, ऑप्शन बी वेतन, ऑप्शन सी प्रवास भत्ता आणि ऑप्शन डी वाहन खरेदी. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी वेतन या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप हा जॉईन करू शकता. ओके, दररोज आपल्याला आपल्या ह्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन शिकायला मिळतील. ठीक आहे, बघूया स्पष्टीकरण काय दिलेलं आहे. बघा, बहुतांश शासकीय लेखा प्रणालीतील 01 हा कोड वेतनासाठी वापरला जातो. कशासाठी वापरला जातो? तर वेतनासाठी वापरला जातो. प्रश्न क्रमांक 16वा बघा काय दिलेला आहे, पावती क्रमांक कुठे वापरला जातो? यासाठी ऑप्शन ए आहे आगाऊ रकमेच्या खात्यात, ऑप्शन बी आहे लेखा तपासणीसाठी, ऑप्शन सी आहे प्राप्तींची नोंद करण्यासाठी, ऑप्शन डी आहे खर्चाच्या बिले सादर करताना. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी प्राप्तींची नोंद करण्यासाठी पावती क्रमांक वापरला जातो. मग आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा, प्रत्येक प्राप्तीच्या व्यवहारास एक पावती क्रमांक दिला जातो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा, 17 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा स्क्रीनवरती, शिल्लक रक्कम कोषागारात कोठे दर्शवले जाते? ऑप्शन ए खर्च खात्यात, ऑप्शन बी प्राप्ती खात्यात, ऑप्शन सी ताळेबंदात आणि ऑप्शन डी कर खात्यात. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी ताळेबंदात.
मग आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा काय दिलेलं आहे, एकूण रक्कम ही ताळेबंदात अंतिम रकमेच्या स्वरूपात दिसते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा 18 नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणती बाब लेखापरीक्षणासाठी महत्त्वाची असते? ऑप्शन ए सरकारी कर्मचाऱ्यांची यादी, ऑप्शन बी पावत्यांची व बिले यांची सत्यता, ऑप्शन सी बँक व्यवहार आणि ऑप्शन डी आहे प्राप्ती व वितरणाचा अहवाल. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय बी पावतींच्या व बिले यांची सत्यता. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. आता बघा स्पष्टीकरणात काय दिलेलं आहे, लेखापरीक्षणात व्यवहारांच्या पुराव्यांची खात्री केली जाते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, 19 नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. खालीलपैकी कोणती दस्तावेज खर्च मंजुरीसाठी आवश्यक आहे? ऑप्शन ए प्राप्ती रजिस्टर, ऑप्शन बी परिपत्रक, ऑप्शन सी अधिकृत बिल आणि ऑप्शन डी कोशागार ताळेबंद. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी अधिकृत बिल. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा खर्चासाठी अधिकृत स्वरूपात बिल देणे आवश्यक असते. यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 20. 20 नंबरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. दररोज मित्रांनो आपल्याला आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने दररोज शिकायला मिळतील. ओके, बघूया या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे. अनुदान हे कोणत्या प्रकारच्या प्राप्तीमध्ये मोडतो? अनुदान हे कोणत्या प्रकारच्या प्राप्तीमध्ये मोडतो? यासाठी ऑप्शन ए आहे कर, ऑप्शन बी करेतर, ऑप्शन सी कर्ज आणि ऑप्शन डी गुंतवणूक. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी करेतर. मग आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. आता करेतर म्हणजे काय, तर अनुदान हे सरकारला इतर स्रोतामधून मिळते व ते करेतर प्राप्तीत मोडतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे या ठिकाणी. <clears throat> Treasury single account म्हणजेच याला आपण TSA चे मुख्य उद्दिष्टे काय असे म्हणणार? यासाठी ऑप्शन ए आहे प्रत्येक खात्यासाठी वेगळा निधी, पर्याय बी आहे निधींची केंद्रीकृत व्यवस्था, पर्याय सी आहे जिल्हा स्तरावर निधी विभागणी, पर्याय डी आहे कर सवलतीचे नियमन. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी निधीची केंद्रीकृत व्यवस्था. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे या ठिकाणी. तर TSA हे सरकारच्या निधीचे केंद्रीकृत व्यवस्थापन सुनिश्चित करते. ओके, बघूया पुढचा प्रश्न. 22 नंबरचा काय दिलेला आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. GPF मधून रक्कम काढण्यासाठी किमान सेवा कालावधी किती आवश्यक आहे? पर्याय ए 3 महिने, पर्याय बी 1 वर्ष, पर्याय सी 10 वर्ष आणि पर्याय डी 15 वर्ष.
मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, 1 वर्ष, कमीत कमी 1 वर्ष एवढा कालावधी लागतो. मग आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा काय दिलेलं आहे, GPF मधून रक्कम काढण्यासाठी कमीत कमी 1 वर्षाचा सेवा करणे आवश्यक आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. काय आहे बघा, पे अँड अकाउंट्स ऑफिस कोणाच्या अधीन असतो? ऑप्शन ए राज्य सरकार, ऑप्शन बी वित्त मंत्रालय, option C CAG, option D DDO. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी वित्त मंत्रालय. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो. ओके, आता बघा पुढचं सेशन बघण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. दररोज आपल्याला अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी शिकायला मिळतील मित्रांनो. ओके, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.